नमस्कार, मी Vishwajit Wable, V V W G homeo organics private limited या कंपनीतर्फे आपण होमिओपॅथी झाडांसाठी किंवा आंब्यासाठी म्हणू तर त्यासाठी आपण गाडगे काकांच्या आरणच्या बागेत आहे. आरणची बाग म्हणजे सगळ्यांचा प्रेमळ विषय आहे गाडगे काकांचा, कारण सगळ्यात जास्त व्हरायटी जर कोणाच्या प्लॉटमध्ये असतील तर ह्या गाडगे काकांच्या प्लॉटमध्ये आपण बघतोय. ही त्यांची पेटंटेड व्हरायटी आहे शरद आंबा म्हणून. शरद पवार साहेबांच्या नावानं त्यांनी हा आंबा पेटंटेड करून घेतला आहे. आमचं कॅल्क्युलेशन असं आहे की हा आंबा साधारणतः तीन किलोच्या आसपास जातो.
होमिओपॅथिक ट्रीटमेंट काय असतं नेमके?
होमिओपॅथी ट्रीटमेंट जर बघितली तुम्ही तर होमिओपॅथीला आपण साधारणतः रूट झोन डेव्हलपमेंट, त्यानंतर फळ ज्यावेळेस मोहरामधून आपण फळाकडे जातो त्यावेळेस ते फळ जास्त प्रमाणात कसं वाचवता येईल आणि त्याचप्रमाणे त्याचा साईज, त्याचा कलर आणि त्याचा स्वीटनेस, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं प्रोक्युअर केल्या जातात आणि हंड्रेड पर्सेंट रेसिड्यू फ्री, सगळ्यात महत्त्वाचं होमिओपॅथीचा तो मोठा इम्पॅक्ट आहे.
खर्च किती असतं एकरी? कसं खर्च किती?
खर्च बघितला तर तुम्ही साधारणतः खूप झालं तर एक तीस पंचवीस तीस हजाराच्या आसपास हा एकरी खर्च तुम्हाला होऊ शकतो. आणि त्याचं जर उत्पन्न बघितलं तर ते तीस ते पंच पस्तीस टक्क्यांनी हे उत्पन्न वाढतं म्हणजे वाढतंच आहे. हे आम्ही जवळजवळ आता ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये म्हणजे अगदी कोल्हापूरपासून नाशिकपर्यंत असेल, इकडं सोलापूर असेल, ह्या सगळ्या टोटल भागांमध्ये आपण आता काम करतो आहे. त्याचप्रमाणे आपण मध्य प्रदेशमध्ये पण बऱ्याच ठिकाणी काम करतो आहे. त्यानंतर विदर्भ मराठवाडा असेल तर तिथं पण आपण होमिओपॅथीचं बऱ्यापैकी आता कामं करतो आहे.
कुठल्या कुठल्या पिकावर काम चालू आहे?
आपण आता सध्या जर बघितलं तर भाजीपाल्यावरती सगळ्यात मोठं काम आहे. त्याचप्रमाणे हॉर्टिकल्चर म्हणजे फळबागा आहेत, ते फळबागांसाठी काम करतो आहे. आणि सगळ्यात अजून महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचा आवडता विषय म्हणजे ऊस. ऊस पिकावरती पण आपण यावर्षी मोठ्या प्रमाणावरती त्याच्या पाच वर्षापूर्वी ट्रायल्स कंडक्ट झालेले आहेत. आता यावर्षीचं उत्पन्न जवळजवळ एकशे पंचवीस टनाचं उत्पन्न एकरी हे आम्हाला सहज साध्य झालं.
एकरी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर खूप खर्च नाही आहे, एक सात हजाराचा खर्च होतो, सेवन थाउजंडचा. आणि जर बाकी खताची मात्रा वगैरे काही पकडल्या आपण ऑर्गॅनिकच्या तर ते वीस हजारापर्यंत शेतकऱ्यांनी जर खर्च केला, वीस ते पंचवीस हजारापर्यंत, तर त्याला हंड्रेड पर्सेंट शंभर टनापर्यंतचं उत्पन्न हे सहजासहजी निघू शकतं.